सिनेट निवडणुकीत ठाकरे गटाचा दणका, भाजप खासदाराच्या बहिणीचा दारुण पराभव. मुंबईत ताकद फक्त ठाकरेंची. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीचा निकाल समोर येत आहे. 10 जागांच्या या निवडणुकीत आतापर्यंत 8 जागांचे निकाल समोर आलेत. या 8ही जागांवर ठाकरे गटाच्या युवा सेनेच्या उमेदवारांनी विजय मिळवलाय. विशेष म्हणजे गेल्या 2018च्या सिनेट निवडणुकीत युवासेनेने 10 पैकी 10 जागांवर विजय मिळवला होता. यानंतर यावर्षी या निवडणुकीत कोण बाजी मारतं याकडे सर्वांचं लक्ष होतं. त्यामागील कारणही अगदी तसंच. शिवसेनेत फूट पडल्याने राजकीय गणितं बदलली आहेत. त्यामुळे सिनेट निवडणुकीत कोण बाजी मारेल याकडे सर्वांचं लक्ष होतं. या निवडणुकीत ठाकरे गटाच्या युवा सेनेचाच बोलबाला बघायला मिळत आहे. मुंबई विद्यापीठ नोंदणीकृत पदवीधर मतदारसंघाच्या मतमोजणीत ओबीसी प्रवर्गातून युवा सेनेचे उमेदवार मयूर पांचाळ यांचा विजय झाला. त्यांना तब्बल 5350 मते मिळाली आहेत. त्यांनी अभाविपचे उमेदवार राकेश भुजबळ यांचा पराभव केला. भुजबळ यांना केवळ 888 मतांवर समाधान मानावं लागलं. तर दुसरा निकाल हा युवा सेनेच्या स्नेहा गवळी यांचा आला. महिला प्रवर्गातून युवा सेनेच्या स्नेहा गवळी यांचा विजय झालाय. त्यांना 5914 मतं मिळाली आहेत. त्यांच्या विरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या रेणुका ठाकूर या उमेदवार होत्या. रेणुका यांना केवळ 893 मतांवर समाधान मानावं लागलं. SC प्रवर्गातून युवा सेनेच्या शीतल शेठ देवरुखकर यांचा विजय झालाय. त्यांना 5489 मतं मिळाली आहेत. त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे उमेदवार राजेंद्र सायगावकर यांचा पराभव केलाय. सायगावकर यांना 1014 मतांवर समाधान मानावं लागलं. ST प्रवर्गातून युवा सेनेचे धनराज कोहचडे हे विजयी झाले आहेत. त्यांना 5247 मतं मिळालीत. अभाविपच्या निशा सावरा यांचा त्यांनी दारुण पराभव केला. निशा सावरा यांना केवळ 924 मतांवर समाधान मानावं लागलं. विशेष म्हणजे निशा सावरा हे भाजप खासदार हेमंत सावरा यांच्या बहीण आहेत. तर NT प्रवर्गातून युवा सेनेचे शशिकांत झोरे यांचा विजय झालाय. त्यांना तब्बल 5170 मतं मिळालीत. त्यांनी अभाविपचे उमेदवार अजिंक्य जाधव यांचा पराभव केलाय. अजिंक्य यांना 1066 मतांवर समाधान मानावं लागलं. युवा सेनेचे प्रदीप सावंत यांचा देखील या निवडणुकीत दणदणीत विजय झालाय. ते खुल्या प्रवर्गातून लढले होते. विशेष म्हणजे प्रदीप सावंत हे पहिल्या पसंतीचे 1338हून अधिक मते घेऊन सलग तिसऱ्यांदा विजयी झालेत. सिनेट निवडणुकीचा सातवा निकाल देखील युवा सेनेच्याच बाजूने आलाय. युवा सेनेचे उमेदवार मिलिंद साठम यांचा या निवडणुकीत विजय झालाय. खुल्या प्रवर्गातून युवा सेनेचे परम यादव यांचा देखील दणदणीत विजय झालाय. सिनेट निवडणुकीत युवा सेनेच्या शिलेदारांनी विरोधकांना अक्षरशः धूळ चारली आहे. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.